अपूर्णांक आणि दशांश, Fractions and Decimal. 3/5चे दशांश अपूर्णांकातील रूप काय होते हे आपण या भागात शिकणार आहोत. ज्या अपूर्णांकांचा छेद 10 असतो त्यांना दशांश रूपात सहज लिहिता येते. उदाहरणार्थ 3/10 म्हणजे 0.3. तसंच 5/10 म्हणजेच 0.5. आपला अपूर्णांक जर 3/5 असेल तर त्याचे दशांश रूप काय होईल? 3/5 याचा अर्थ आहे एकूण 5 भागांपैकी 3 भाग रंगवलेले आहेत. आपण जर या 5 भागांचे 10 केले तर रंगवलेले भाग होतील 6 आणि अशा रीतीने आपला अपूर्णांक होईल 6/10, म्हणजे तो 3/5 ला सममूल्य आहे. 3/5चा सममूल्य अपूर्णांक तयार करण्यासाठी आपल्याला अंश आणि छेद दोन्हीला 2 ने गुणावे लागेल. अशा रीतीने आपल्याला 6 दशांश मिळतील आणि तो 0.6 इतका आहे, म्हणजेच 3/5 बरोबर 0.6. आता 1/2 चे दशांश रूप काय होईल ते पाहू. 14/20 चे दशांश रूप काय होईल? इथेही आपल्याला या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक तयार करावा लागेल. त्याचा छेद 10 असेल. मग 20 चे 10 छेद करण्यासाठी आपल्याला 20 या संख्येला 2 ने भागावे लागेल. 20 भागिले 2 झाले 10. असंच अंशालाही 2 ने भागावं लागेल. आपण 14ला 2 ने भागलं तर आपल्याला मिळाले 7, म्हणजे आता आपला अपूर्णांक झाला 7/10, म्हणजे 7 दशांश. तो 0.7 इतका आहे. याचाच अर्थ 14/20 बरोबर 0.7 आहे. चला आता 18/30 चे दशांश रूप काय होईल ते पाहू.
सरावासाठी प्रश्न.